नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याला गोपीचंद पडळकर माध्यामातून लाल दिव्याची गाडी मिळणार. जत तालुक्यातील तमाम जनतेचे लक्ष मंत्रिमंडळाच्या शपथविधीकडे. जत तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर यांना तालुक्यातील जनतेनं जवळपास 40,000 मताधिक्यानं निवडून दिलंय. जत तालुक्यात भाजपकडून मंत्रिपद मिळणार की काय यासाठी जत तालुक्यातील तमाम जनतेचे मुंबईतीलच मंत्रिमंडळाची शपथविधी लक्ष लागून राहिलंय. जत तालुक्याच्या खऱ्या अर्थानं विकास करणं गरजेचं आहे. तसेच तालुक्यातील विविध समस्यांच्या विळख्यात अडकलेला आहे. यामध्ये विशेष करून म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्यातील प्रत्येक गावात पाणी मिळावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष केला जातोय. तसेच यापूर्वी जत तालुक्याच्या पूर्व भागातील काही गावांना कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर योजनेच्या माध्यमातून पाणी मिळतंय. मात्र म्हैसाळ योजनेतून काही गावांनाच पाणी दिलं जात आहे. मात्र अद्यापही बरीच गावं पाण्यापासून वंचित आहेत. याबरोबरच जत तालुक्यात सुसज्ज असे बस स्थानक सुद्धा उपलब्ध नाही. तसेच जत तालुक्यातील विविध रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. यासाठी राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणल्यास जत तालुक्यातील रस्त्याची अवस्था दुरुस्ती करता येईल. तसेच जत तालुक्यात अनेक गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असून देखील त्या ठिकाणी डॉक्टरांची भरती केली जात नाही, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होतीये. तसेच जत तालुक्यातील प्राथमिक शाळांची अवस्था बिकट आहे. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी शाळा खोल्यांची नितांत गरज आहे. अशा विविध समस्यांनी ग्रासलेला हा जत तालुका असल्यानं जत तालुक्यातील तमाम जनतेनं आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलंय. यासाठी जनतेच्या अपेक्षा पूर्ण होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जत तालुक्यात काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत व विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात काट्याची टक्कर होईल अशी आशा होती. मात्र खऱ्या अर्थानं जत तालुक्याचा विकास करण्यासाठी तमाम जनतेनं आमदार गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्यातून जवळपास 40,000च्या मताधिक्यानं निवडून दिलंय. जत तालुक्यातील विविध समस्यांना ग्रासलेला हा तालुका आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्याला राज्य सरकारकडून निधी दिला जात नसल्याची तक्रार यापूर्वी आमदार विक्रम सावंत यांनी मांडून दाखवली होती. तरी आता भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी विक्रमी मतानं निवडून आलेले आहेत. आता गोपीचंद पडळकर यांना भाजपकडून मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल अशी अपेक्षा तालुक्यातील तमाम जनतेचे लक्ष मुंबई येथील मंत्रिमंडळाच्या शपथविधीकडे लागलेलं आहे.